नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला नॉनव्हेज रेसिपी दाखवणार आहे. फिश लाटपाट, जे आपण हॉटेलला त्याची रेसिपी असते, पण ती बऱ्यापैकी महागी असते, पण ती खूप टेस्टी लागते. ती घरी कशी बनवायची आपण बघूया. हे फिश घेतलेले आहेत. फिशला मी हळद आणि मीठ टाकलेलं आहे. ते आता लावून मिक्स करून घेणार आहे. ते आपण मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. फिश आधी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर कांदा, 2 कांदे भाजून घेतलेले आहेत. आलं लसूण, जिरं, हा फिश मसाला, धना पावडर, लाल मिरची पावडर 2 चमचे, जिरं, खोबरं भाजून घेतलेलं आहे. हा मटण मसाला आहे. त्यानंतर हळद आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता वाटायचं आहे किंवा तो किंचित पाणी घालायचं आहे. आणि थोडंसं खूप जास्त मसाला आपण नेहमीच्या रेग्युलर भाजीला जसा पातळ करतो किंवा बारीक वाटतो तसा वाटायचा नाही, थोडंसं जाडसर वाटायचं आहे. आणि ते वाटल्यानंतर त्यानंतर वेगळे टोमॅटो वाटून घ्यायचे. टोमॅटो आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचे. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं आहे. हा मसाला बघा जाडसर केलेला आहे, टोमॅटोची प्युरी केलेली आहे आणि फिशला हळद आणि मीठ लावलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये हा मसाला घालायचा आहे. तुम्ही ह्याच मसाल्यामध्ये मटण लाटपाट, चिकन लाटपाट करू शकतात. मटण आधी शिजवून घ्यायचं आणि त्यातला सूप जे राहील ते काढून घ्यायचं आहे, कमी करायचं आहे आणि फक्त मटणचे पीस पीस टाकायचे आहेत. गॅस कमी करायचा आहे आपल्याला आणि मसाला छान फ्राय होऊ द्यायचा आहे. मसाल्याचं जे पाणी आहे ते थोडं टाकायचं आहे. झाकण ठेवून आपण त्याला वाफ येऊ देऊ. मस्त असा मसाला झालेला आहे. सुंदर असं तेल आलेलं आहे त्याला. आणि आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला फिश लाटपाटची ग्रेव्ही आपल्याला इतकीच आपल्याला घट्ट ठेवायची आहे. त्यामुळे आपल्याला फिश शिजण्यासाठी किंवा मासे शिजण्यासाठी तेवढं पाणी घालायचं आहे आपल्याला. रशाला उकळी आली आहे. आपण चवीपुरता मीठ घालायचं आहे. माशांना मीठ लावलं आहे त्यामुळे थोडं कमीच घालायचं आहे, नंतर आपण वरून घालू शकतो. आता यामध्ये हे मासे टाकायचे. मासे छान शिजू द्यायचे आणि आपल्याला सारची ग्रेव्ही एकदम घट्ट येऊ द्यायची आहे.
झाकण ठेवून द्यायचं आहे. एक 2-3 मिनटं आपल्याला ग्रेव्ही घट्ट होऊ द्यायची. 5 ते 7 मिनटं झालेत आणि मस्त अशी आपली ग्रेव्ही अगदी घट्ट झालेली आहे. आपले फिश लाटपाट तयार आहे. आता आपण ही अलगद अशी चमच्याने एक एक पीस, कारण पीस अगदी मऊ झालेले असतात, पीस आपण अलगद या डिशमध्ये काढून घेऊया. मस्त प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. फिश लाटपाट तयार आहे. राईससोबत तुम्ही अशी खाऊ शकतात किंवा नुसती खाऊ शकतात, भाकरीसोबत खाऊ शकतात. अगदी स्टार्टर म्हणून आपल्याला फिश लाटपाट तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.